नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो सतरा मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण हवामानाचा अंदाजाचा विचार केला. देशभरातले असे भरपूर काही राज्य आहेत त्या ठिकाणी उष्णतेची तीव्र लाट आहे. याचबरोबर काही भागामध्ये डस्टचं सायक्लोन त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याचबरोबर monsoon च्या आगमनासाठी जी पूर्वतयारी असते म्हणजेच क्लायमेटची म्हणजे एन्व्हायरमेंटची, ती एन्व्हायरमेंटची तयारी सध्या राज्यात याचबरोबर दक्षिण भारतात पाहायला मिळते. की monsoon येण्याची जी स्थिती आहे, परिस्थिती आहे, त्या वातावरणाची अनुकूल असं वातावरण हे राज्यात असेल. याचबरोबर संपूर्ण दक्षिण भारतातील बहुतांश राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्येही एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची दाट शक्यता आहे. आज दिवसभराचा विचार केला, आज दिवसभर monsoon ने कोणतीही प्रगती केली नाही, मात्र येणाऱ्या दोन दिवसात monsoon हा मोठी झेप घेण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला दोन कमी दाब क्षेत्र बंगालचे उपसागर आणि अरबी समुद्र या भागामध्ये तयार झाले त्यावेळेला monsoon हा अजून लवकर येण्याचीही दाट शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर कमी दाबा क्षेत्र तयार झाल्यानंतर महाराष्ट्रातील बहुतांश असे जिल्हे असेल त्या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे संपूर्ण कोकण किनारपट्टी, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा आपण विचार जर राज्याचा केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये ही राज्याच्या बहुतांश असे जिल्हे आहेत त्या ठिकाणी मुसळधार काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे monsoon पूर्व पाऊस हा आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्येही पाहायला मिळण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्याचा जो प पश्चिम भाग जो असेल, संपूर्ण पश्चिम भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळाला. लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर सांगलीचा पश्चिम भाग, कोल्हापूर संपूर्ण सिंधुदुर्ग, याचबरोबर सातारा घाटमाथ्याचा भाग, पुणे संपूर्ण जिल्हा, अहिल्यानगर, नाशिक, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जळगाव तसेच धुळे नंदुरबारचा काही भाग असेल, याचबरोबर ठाणे, पालघर, मुंबई या भागामध्ये ढगाळ परिस्थिती पाहायला मिळते. ठाणे मुंबईमध्ये पाऊस नाही, मात्र काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. सांगलीमध्येही काही ठिकाणी ह हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाला. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर पुणे, सातारामध्येही आज पावसाच्या नोंदी झाल्या. याचबरोबर अकोला असेल, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूरचा काही भाग असेल या भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला, या भागामध्येही आज रात्री आपला पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यातील बहुतांश भाग जो असेल ते ढगाळ वातावरण राहणार आहे व ठराविक असे काही जिल्हे आहेत त्या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये मुसळधार ते एक ते दोन ठिकाणी आपला अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासाने पाहायला मिळू शकतो. सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्याचा मध्यवर्ती जो भाग असेल या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. याच्यामध्ये असेल परभणी, हिंगोली, तसेच ना नांदेड, लातूरचा उत्तरील भाग आणि बीडचा भाग, हा जो भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याच्यावर भोवतीच जो निगदवर्ती भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळायचा. याच्यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या संपूर्ण जिल्ह्यांचा समावेश आहे. याचबरोबर धाराशिवचा जर विचार केला, धाराशिवचा तुळजापूर, उमरगा, तसेच सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट याचबरोबर मग म्हाडा असेल तसेच कर्मा असेल हा जो पट्टा असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळणार आहे. वाऱ्याचा जो वेग असेल तोही अतिशय जास्त असणार आहे. लाईटनिंग thunderstorm म्हणजेच विजेचा कडकड असेल त्या ठिकाणी पाऊस असेल, त्यामुळे शक्यतो करून काम असेल तरच घराबाहेर पडणे आवश्यक आहे. हा जो पाऊस असेल हा शक्यतो करून दुपारी दोन ते तीन नंतर पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, सोलापूर संपूर्ण जिल्हा असेल, सांगलीचा बहुतांश जो भाग असेल, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, क खानापूर, वाळवा, शिराळा या संपूर्ण विभागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, त्याच्यामध्ये संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस संपूर्ण ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. साताऱ्याचा संपूर्ण जिल्हा, सांग याचबरोबर पुण्याचा दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळतील. लोणावळा, खंडाळा, पोट, जुन्नर या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा कर्जत, पा शेवगाव, नेवासा, याचबरोबर श्रीरामपूर असेल, नगर, श्रीगोंदा हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. काही भागामध्ये जोरदार सरी एक ते दोन ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच खानदेशचा जर विचार केला तर खानदेशमध्ये जो घाटमाथ्याचा भाग असेल, पेठ, सरगणा, दिंड दिंडोरी, या सिन्नर, नायगाव, मालेगाव या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार हा जो भाग असेल हा तिन्ही जिल्ह्यामध्ये ठराविक वेळेपुरता व ठराविक कालावधीपुरता हलका मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं तर कोकणाचा घाटमाथ्याच्या भागामध्ये पाऊस शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण हा जो समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये मात्र पावसाची कमतरता असेल, ढगाळ वातावरण पाहायला मिळणार, कारण की बंगालच्या उपसागरात वातावरण निर्मिती तयार होते, त्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा हा राज्या समुद्रामधून राज्यामध्ये येत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी कमी आहे. मात्र डोंगर माथ्याचा भाग असेल इकडे त्या भागामध्ये पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील वाशिम, अकोला, बुलढाणा, याचबरोबर यवतमाळ असेल, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली हा दक्षिण संपूर्ण भाग असेल, या दक्षिण भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. बहुतांश असे ठिकाणी असेल त्या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचाही पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर उत्तरेचा संपूर्ण जो भाग असेल उत्तरेच्या संपूर्ण भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर तापमानाचा आपण विचार केला तर विदर्भात सर्वाधिक तापमान राहू शकतं. काही भागामध्ये चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. त्याच्यामुळे गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, नागपूरचा दक्षिण भाग, अकोल्याचा काही भाग असेल या भागामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस, नागपूर, भंडारा, गोंदिया, याचबरोबर अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये अडतीस डिग्री सेल्सिअस, नांदेड, लातूर तसेच लातूरचा उत्तर भाग असेल, परभणी, हिंगोली या भागामध्येही अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. संपूर्ण विद मराठवाड्याचा विचार केला छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर कोकण आणि प संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल या भागामध्ये सर्वात कमी तापमान पाहायला मिळते, कारण की या ठिकाणी बऱ्याच भागात ढगाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण त्या ठिकाणी सातत्याने तयार आहे, त्यामुळे वातावरणा तापमानामध्ये घट झालेली पाहायला मिळते. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर विदर्भातील एक ते दोन जिल्ह्यामध्ये गारपीटचा इशारा देण्यात आला. या भागामध्येही वाऱ्याचा जो विंड स्पीड असेल तो पन्नास ते साठ प्रति तास एवढा राहू शकतो. याच्यामध्ये यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या भागामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. बाकी संपूर्ण मारा विदर्भाचा जर विचार केला, विदर्भामधील येलो अलर्ट जारी केला आहे, त्या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, याचबरोबर पुणे असेल, पुण्याचा घाटमधील भाग, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर कोकणातील दक्षिण संपूर्ण भाग जो असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. बाकीचे संपूर्ण जे काही जिल्हे राहत आहेत त्या जिल्ह्यामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र स्थानिक ढग निर्माण होतील व लाईटिंग thunderstorm च्या हलक्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं हवामानाचा अंदाज. याचबरोबर havaman update या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.